गांजाचं व्यसन मुलं फार कमी वयामध्ये हल्ली सुरू करायला लागली आहेत. साधारण बारा तेरा वर्षामध्ये मुलं गांजाचं सेवन करायला लागली. गांजाला गेटवे ड्रग सुद्धा म्हटलं जातं, कारण जेव्हा तुम्ही गांजासारखं व्यसन करता तेव्हा तुमची बाकीचे व्यसन करायची शक्यता फार जास्त वाढते. मग काही मुलं त्याच्यापेक्षा जास्त मेथ, एम डी किंवा इतर गोष्टींचं व्यसन करायला लागतात. गांजामुळे सायकोसिस नावाचा मानसिक आजार होऊ शकतो आणि हा गंभीर मानसिक आजार आहे. भास होणं, भ्रम होणं हे या आजारात व्हायला लागतं. गांजामुळे तुम्हाला अमोटिवेशन सिंड्रोम होतो, म्हणजे तुम्हाला काहीही करण्याची इच्छा होत नाही. कॉग्नेटिव्ह ॲबिलिटीज तुमच्या कमी होतात, म्हणजे तुमचं ब्रेन स्लो होऊन जातो. नमस्कार, माझं नाव डॉक्टर अमित धर्माधिकारी. आज आपण बोलणार आहोत गांजाच्या व्यसनाविषयी, कॅनॅबिस ॲडिक्शन ज्याला आपण म्हणतो. तर अनेक पब्लिक प्लेसेसमध्ये किंवा तुमच्या सोसायटीच्या खाली तुम्ही बघितलं असेल की सोळा ते अठरा वर्ष वयोगटातली मुलं गांजा पित असतात, सिगरेट, आणि त्यांच्या हातात एक कागद असतो आणि त्याच्यामध्ये काही पालापाचोळा असतो, तर तो असतो गांजा. गांजाचं झाड असतं आणि या झाडाच्या फ्लावरिंग टॉप्स किंवा फुलांपासनं वाळवून हा गांजा बनवला जातो. मुलं काय करतात की एका कागदामध्ये याला बनव हे करून, रोल करून त्याची सिगरेट बनवून तो गांजा फुकतात, किंवा मग सिगरेटच्या मधली तंबाखू रिकामी करून त्याच्यामध्ये गांजा भरून सुद्धा तो गांजा स्मोक केला जातो, किंवा चिलीममध्ये सुद्धा या गांजाचा वापर केला जातो. तर बऱ्याचशा यंगस्टर्सच्या मनामध्ये अशी एक भावना आहे की गांजा हा वाईट नाही आहे किंवा गांजा हे व्यसन नाही आहे. तर मी अशा यंगस्टर्सला सांगू इच्छितो की गांजा हा एक खूप गंभीर प्रकारचं व्यसन आहे. कुठेतरी यूट्यूबवरती किंवा व्हिडिओजमध्ये बघितल्यानंतर या मुलांना असं वाटत असतं की गांजा हा मेडिसिनल आहे, औषधी आहे आणि याचा बऱ्याच ठिकाणी औषधी वापर केला जातो, मग गांजा फुकणं हे वाईट कसं काय?
तर हे वाईट ह्याच्यामुळे आहे कारण जेव्हा गांजा तुम्ही औषधासाठी कॅनॅबिसचा वापर केला जातो तर त्याच्या वेगळ्या अर्काचा वापर औषधासाठी केला जातो, ज्याला आपण म्हणतो कॅनॅबिडिऑल. आणि तेच जेव्हा याचं व्यसन केलं जातं तर त्याच्यातला जो टेट्राहायड्रोकॅनॅबिनॉल जो हा पदार्थ आहे ह्याची तुम्हाला ॲडिक्शन होण्याची शक्यता असते आणि याचे फार गंभीर दुष्परिणाम आहे. आपण हा व्हिडिओ बघून घेऊ, मग आपण याच्याविषयी चर्चा करूया. नमस्कार,
नमस्कार सर.
आपण काय काय नशा करता
ड्रिंक करायचो कधीतरी, परत गांजा प्यायचो मी रोज. एम डी एम ए पण करायला लागलेलो आता मध्ये मध्ये. तर यात सवय लागली मला, म्हणजे पहिलं थोडंच केलं मित्रांबरोबर राहून. अं, मला मला माहीत नव्हतं पहिलं, पण जेव्हा मित्र करायचे बघायचो तर हळूहळू मग ॲडिक्शन लागत गेलं, थोडं केलं, थोडं थोडं ते जास्त झालं.
आणि किती वर्ष झाले नशा करतोय?
एक अं, अडीच तीन वर तीन वर्ष झाले तीन.
बरं, काय काय नुकसान झालं मग नशा केल्यामुळे?
नुकसान म्हणजे घरचे घरचे लांब होत चाललेले, भांडणं व्हायची घरी, कारण घर- घरच्यांना आवडत नाही नशा करायचो. पैसे जायचे नशेमध्ये सगळे, घरी जायला पैसे भेटायचे नाही. मग घरातले वैतागलेले खूप, ऐकायचो नाही, नशा करायचो. म्हणजे असं ॲडिक्शन होतं ते, ॲडिक्शन म्हणजे खूप म्हणजे भयानक झालेलं. अं, म्हणजे ऐकायचो ना, म्हणजे फक्त स्वतःच मन फक्त असं म्हणजे इच्छा व्हायची सारखी नशा करायची. घरातले काय बोलले तर ते इग्नोर करायचो.
बरं, नशा सोडल्यानंतर काही त्रास व्हायला लागला का, ज्याला आपण विड्रॉल सिम्पटम म्हणतो वगैरे?
तसं म्हणजे झोप नव्हती येत पहिली, प्लस म्हणजे थोडा लक्षात राहायचं कमी व्हायला लागलं, म्हणजे लक्षात नाही राहायचं कुठल्या गोष्टी, विसरत जा विसरायचो लगेच, पाच मिनिटं पण लक्षात नाही राहायचे.
मग नशा सोडल्यावर किती वेळ हा त्रास झाला?
एक तीन चार महिने झाला, त्या पण ते पण थोडं आता लांब आहे नशेपासून म्हणून झालं. जर त्या नशे म्हणजे त्या परिसरात असतो जिथे नशा कंटिन्यू चालू आहे तर मग नसती सुटली, म्हणजे बंद नसती झाली, त्रास चालू असतो कंटिन्यू.
बरं, आता मागे वळून बघितल्यानंतर आपण काय काय चुका केल्या असं जाणवतं?
हा, चुका तर खूप झाल्या, घरचे लांब झाले, परत जे पैसे मी काम करायचो, पैसे जे माझ्याकडे असायचे, पेमेंट आता माझा आतापर्यंत साठायला पाहिजे होता तो साठला नाही, म्हणजे सेव्हिंग्स नाही आहे माझे काहीच, घरच्यांचा विश्वास नाही आता माझ्यावरती.
आणि हा जो गांजा ही नशा आहे ही इलिगल आहे, मग तुला हे मिळायचं कुठनं गांजा वगैरे?
तसं बोलायला तर विकतात, खूप जण विकतात, विकणारे आहेत ते आता कसे विकतात ते माहीत आहे, पण विकतात.
मग तु
प्रत्येक स्टेशनवरती, प्रत्येक प्रत्येक एरियामध्ये कोण ना कोणतरी भेटतात.
तुला कोण द्यायचं, म्हणजे तू कोणाकडनं घ्यायचं?
मी जायचो कधीतरी घ्यायला किंवा मग फ्रेंड झोनमध्ये कोणा कुणाकडे ना कुणाकडे तरी असायचं.
बरोबर, चालेल, thank you.
तर आपण बघितलं की या मुलांनी गांजाचं व्यसन सुरू केलं आणि याच्या आयुष्यात काय काय त्याचं नुकसान झालं. गांजाचं व्यसन मुलं फार कमी वयामध्ये हल्ली सुरू करायला लागली आहेत. साधारण बारा तेरा वर्षामध्ये मुलं गांजाचं सेवन करायला लागली. गांजाला गेटवे ड्रग सुद्धा म्हटलं जातं, कारण जेव्हा तुम्ही गांजासारखं व्यसन करता तेव्हा तुमची बाकीचे व्यसन करायची शक्यता फार जास्त वाढते. मग काही मुलं त्याच्यापेक्षा जास्त मेथ, एम डी किंवा इतर गोष्टींचं व्यसन करायला लागतात. गांजामुळे सायकोसिस नावाचा मानसिक आजार होऊ शकतो आणि हा गंभीर मानसिक आजार आहे. भास होणं, भ्रम होणं हे या आजारात व्हायला लागतं. गांजामुळे तुम्हाला अमोटिवेशन सिंड्रोम होतो, म्हणजे तुम्हाला काहीही करण्याची इच्छा होत नाही. कॉग्नेटिव्ह ॲबिलिटीज तुमच्या कमी होतात, म्हणजे तुमचं ब्रेन स्लो होऊन जातो, कशात तुमचं लक्ष लागत नाही, तुमची ग्रास्पिंग आधीपेक्षा कमी होऊन जाते. त्यामुळे मित्रांनो, हा गांजाचं व्यसन जे आहे हे अतिशय वाईट आहे. हे सोडणं काही अवघड नाही बरं का, कारण दारूचं व्यसन सोडताना तुम्हाला थरकाप होतो, झोप लागत नाही, भास होतात. गांजाचं व्यसन सोडताना असं काही होत नाही. म्हणजे हा गैरसमज अनेक लोकांच्या मनामध्ये असतो की गांजाचं व्यसन सोडताना मला खूप काहीतरी त्रास होईल. काही महिने जर तुम्ही थोडासा त्रास सहन करायची तयारी दाखवली तर गांजाचं व्यसन सोडणं अगदी शक्य आहे. पण यासाठी काय करणं गरजेचं आहे? सगळ्यात पहिल्यांदा आपल्या आईवडिलांचं ऐकायचं आणि अशा मित्रांची संगत सोडायची जे व्यसन करतात. त्याला आपण पिअर प्रेशर म्हणतो, की मित्रांच्या संगतीमुळे लागलेलं व्यसन. तर तुम्ही जोपर्यंत मित्रांची संगत सोडत नाही, तुम्ही जोपर्यंत नाही म्हणायला शिकत नाही की मी व्यसन करत नाही, हे जोपर्यंत तुम्ही ठामपणे सांगू शकत नाही तोपर्यंत हे व्यसन सुटणार नाही. मित्राचा कॉल आला, मित्राचा मेसेज आला आणि तुम्ही चालले त्या मित्राला भेटायला, चालले तुम्ही नशा करायला, तर अशाने हे नशा सुटणार नाही. तुम्हाला अशा मित्रांपासून लांब राहायचं जी नशा करतात, तुम्हाला त्यांना नाही म्हणता आलं पाहिजे. मेडिकल हेल्प किंवा सायकॅट्रिक हेल्प तुम्ही घेत घेतली पाहिजे. आता ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी आहे, मुलं सगळी शिकलेली आहे, तुम्हाला माहिती आहे की हे व्यसन सोडण्यासाठी औषधं गोळ्या उपलब्ध आहेत. की मला झोप लागत नाही, मला चिडचिड होते, मला मूड स्विंग्स होत आहेत, तुम्हाला जे काही होतंय, तलप लागते, क्रेविंग होते, त्यासाठी फार छान औषधं गोळ्या उपलब्ध आहेत. त्या औषधं गोळ्या घेऊन तुम्ही काउन्सिलिंगची मदत घेऊन तुम्ही या व्यसनातनं छानपैकी बाहेर पडू शकता. धन्यवाद.